पोखरी ते धामणा धरण रोडचे उद्घाटन भाजपचे डॉक्टर प्रमोद कुलकर्णी यांच्या हस्ते संपन्न. भोकरदन तालुक्यातील पोखरी ते धामण धरण या रोड या रोडचे आज दिनांक अठरा जुलै रोजी सकाळी अकराच्या दरम्यान भाजपाचे डॉक्टर प्रमोद कुलकर्णी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. हा रोड भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे यांच्या प्रयत्नातून घेण्यात आला घेण्यात आला. अधिक माहिती अशी की पोखरी येथील ग्रामस्थांनी अनेक दिवसापासून आमदार संतोष पाटील दानवे यांच्याकडे या रोडचे काम सुरू करून द्यावे व हा सिमेंट रस्ता बनवून देण्याची मागणी केली होती व लगेच याच मागणीची दखल घेऊन आमदार संतोष पाटील दानवे यांनी तातडीने त्यांच्या प्रयत्नातून या रस्त्याचे काम सुरू करण्यात आले व येत्या सात आठ दिवसात हे काम पूर्ण करणार असल्याचे भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर प्रमोद कुलकर्णी व कौतिकराव पाटील जगताप यांनी सांगितले आहे. या रोडचे काम सुरू झाल्याने भाजपाचे कार्यकर्त्यांसह ग्रामस्थांनी आमदार संतोष पाटील दानवे यांचे आभार मानून त्यांना शुभाशीर्वाद दिले आहेत. या प्रसंगी भाजपाचे व कार्यक्रमाचे अध्यक्ष कौतिकराव पाटील जगताप, उद्घाटक डॉक्टर प्रमोदजी कुलकर्णी, भाजपचे युवा कार्यकर्ते अजिंक्य वाघ, साहेबराव बोराडे, दिनेश कोथलकर, त्र्यंबक पाटील गव्हाणे, एकनाथ पाटील काळे, फिरोज सौदागर, दादा लुटे, शंकर घुले, मोहन लुटे व सर्व पोखरीचे ग्रामस्थ, भाजपचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या उत्साहाने उपस्थित होते. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास, जालना.
मी कौतिकराव नामदेव पाटील जगताप, अ, मार्केट कमिटी भोकरदनचं चेअरमन असून आज पोखरी ते धामणा धरण रस्त्याच्या अ, उद उद्घाटन आम्ही आमचे माजी सभापती प्रमोद डॉक्टर प्रमोदजी कुलकर्णी यांच्या हस्ते केलं असून आमदार संतोष पाटील दानवे यांनी त्यांच्या अ, प्रयत्नानं आज ह्या रोडाला सुरुवात करण्यात आलेली आहे आणि तो रोड अ, दोन चार दिवसामध्ये आम्ही अ, पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तो कंप्लीट करून देणार आहे.
प्रमोद कुलकर्णी, कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक आहे. आज अ, पोखरी ते धामणा धरण या रस्त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं. अध्यक्षस्थानी आमचे चेअरमन कौतिकराव पाटील जगताप होते. पोखरीच्या ग्रामस्थांची फार दिवसाची मागणी होती की बा आम्हाला आमचं सगळं शेत शिवार तिकडे असल्यामुळे हा एक रोड आमदार साहेबाकडे आमदार साहेबांनी करून द्यावा आणि त्या हिशोबानं त्यांनी आमदार साहेबाला जाऊन भेटले, रिक्वेस्ट केली. आम्ही आमदार साहेबासोबत पोखरीच्या लोकांसोबत गेलो होतो आणि आमदार साहेबांना लगेच त्यांची मागणी ऐकली आणि ताबडतोब कामाला आज सुरुवात केलेली आहे आणि त्याचं आज उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे आणि ते काम या पाच सहा दिवसात कंप्लीट होणार आहे.